नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे साधं सुंदर आणि सिंपल असं फूल कसं करायचं ते पाहणार आहोत. याच्यातसुद्धा तुम्ही मध्ये एखादा मोती असा जॉईंट करू शकता. पहा किती सुंदर वाटतं हे फूल. दोन कलरमध्ये आहे हे फूल. करायला पण एकदम सोपं आहे, तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आधीच्या व्हिडिओमध्ये मी हे फूल कसं करायचं ते दाखवलं होतं. आता आपण थोडं वेगळं करूया. त्यासाठी सुरुवातीला आपण 8 स्लिप not करून घेऊ आणि 8 चैन करून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 आणि 1 8. 8 चैन झाल्यानंतर पहिल्या चैनमध्ये आपण स्लिप स्टिच करून जॉईंट करून घेऊया. ही आपल्याला अशी रिंग तयार होते. आता 4 चैन, 3 4 आणि 4 ट्रिपल क्रोशेट. 1 2 3 आणि 1 4. 1 4 चैन आणि 4 ट्रिपल क्रोशेट. पुन्हा 1 2 3 4, 4 चैन घ्या आणि इथे सिंगल क्रोशेट करून आपली ही पाकळी पूर्ण करून घ्या. पुन्हा 4 चैन, 1 2 3 1 4 आणि 4 ट्रिपल क्रोशेट. 1 2 3 आणि 1 4. पुन्हा 4 चैन, 1 2 3 4 आणि इथे ही पाकळी सिंगल क्रोशेटनी जॉईन करून घ्या.
पुन्हा 4 चेन, 4 ट्रिपल क्रोशेट, 2, 3, 4, पुन्हा 4 चेन, सिंगल क्रोशेट, पुन्हा 1 2 3 4, 4 चेन, 1 2 3 4, 1 2 3 4 आणि इथे 1 सिंगल क्रोशेट. आता आपल्याला आणखी एक शेवटची पाकळी विणायची आहे. 1 2 3 4, 1 2 3 4, पुन्हा 1 2 3 4 आणि इथे एक सिंगल क्रोशेटनी जॉईंट करून घ्या. एक साखळी घ्या आणि हा धागा कट करून घ्या. पहा, असं हे आपलं पाकळ्यांचं फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये दुसरा धागा जॉईंट करायचा आहे. हा मी दुसऱ्या कलरचा धागा घेतलेला आहे. सुरुवातीला याला आपण स्लिप not करून घेऊया.
आणि पहा, हे जे दोन पाकळ्यांचे इथे गॅप आहे, इथून खालून सुई घालून आपल्याला हा धागा जॉईंट करून घ्यायचा आहे. कसा केलाय तो पुन्हा एकदा पहा. स्लिप not करून घेतले मी. हा जो आपला दोन पाकळ्यांच्या मध्ये गॅप आहे याच्या वरून सुई घातली, इथून धागा खेचून घेतला आणि इथे सिंगल क्रोशेट करून घेतला. आता इथे 1 2 3 4 5 6 आणि 1 7, 7 चैन केल्या आणि इथे जे आपले हे गॅप आहेत, ट्रिपल क्रोशेटच्या मध्ये जे गॅप आहेत त्या प्रत्येक गॅपमध्ये आपण एक एक ट्रिपल क्रोशेट करून घेणार आहोत. 1 2 3 4 आणि 1, सॉरी 5. सुरुवातीला इथे जॉईंट करून घेतल्यानंतर 7 साखळ्या घेतल्या आणि प्रत्येक ट्रिपल क्रोशेटच्या गॅपमध्ये एक एक ट्रिपल क्रोशेट करून घेतला. आता पुन्हा आपल्याला इथे 1 2 3 4 5 6 आणि 1 7, 7 चैन घ्या आणि पुन्हा आपल्या या गॅपमध्ये सिंगल क्रोशेटनी जॉईंट करून घ्या. पुन्हा 1 2 3 4 5 6 7, 7 साखळ्या घेऊन पुन्हा सेम ट्रिपल क्रोशेट प्रत्येक गॅपमध्ये एक एक ट्रिपल क्रोशेट. 1 2, सॉरी माझा एक मधला ट्रिपल क्रोशेट चुकला.
2, 3, 4 आणि 1, 5. पुन्हा 1, 2, 3, 4, 5, 6 आणि 1, 7. 7 चैन घेतल्या. गॅपमध्ये पुन्हा एकदा एक सिंगल क्रोशेट करून घेतला. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 आणि 1, 7. 7 चैन घेऊन पुन्हा प्रत्येक ट्रिपल क्रोशेटच्या गॅपमध्ये एक एक ट्रिपल क्रोशेट. 7 चैन, 1, 2, 3, 4, 5, 6, 7. असं हे आपण पूर्ण राऊंड जॉईंट करून घेऊया. हे पहा मैत्रिणींनो, किती सुंदर वाटते हे फूल. असंच आपण या दोन्ही पाकळ्या करून घेऊया. म्हणून झाले. मी या 7 साखळ्या घेतल्या. आता ते आपण इथे सिंगल क्रोशेटने जॉईंट करून घेऊया. एक साखळी घ्या आणि धागा कट करून घ्या. साधं सिंपल आणि खूप सुंदर असं हे फूल आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला जर सजावटीसाठी हवा असेल तुम्ही याच्यातसुद्धा इथे एक मोती ॲड करू शकता. मोठा मोती जो आपला असतो तो इथे, किंवा कलरफुल तुम्हाला जर कुठला मोती ॲड करायचा असेल तर तो देखील तुम्ही तिथे करू शकता. सिंपल फुलं आपल्याला तोरणासाठी किंवा डेकोरेशनसाठी जर हवे असतील तर तुम्ही ही फुलं नक्कीच बनवू शकता. खूप छान आणि खूप सुंदर अशी वाटतात. याच्यामध्ये जर आपण रेड कलर घेतला तर ते अगदी जास्वंदीच्या फुलासारखं फुल वाटतं. हे पहा, पटकन विणून होतं आणि सुंदर वाटतं. तुम्हाला जर तोरणासाठी ही फुलं हवी असतील तर तुम्ही ही सुद्धा फुलं तोरणासाठी यूज करू शकता. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.